आम्हाला आजचा हा जो आमचा प्रवास होता तो सकाळी 6 वाजता चालू करायचा होता, पण काही आमच्या झोपेच्या अडचणीमुळे आणि भाऊची वहिनी जास्त बिझी असल्यामुळे, कसं आहे, भाऊची वहिनी काल इलेक्शन, काल म्हणजे गेले 5 दिवस भाऊची वहिनी म्हणजे मी बरं का, गेले 5 दिवस मी इलेक्शन ड्युटीला होते आणि काल रात्री जरा उशिरा आले. उशिरा म्हणजे 1 वाजले असतील साधारण यायला. झोप नव्हती झाली आणि इलेक्शन ड्युटी तुम्हाला तर माहिती आहे सोपं काम नाहीये आणि त्याच्यात माझी व्हिडिओग्राफी होती, त्याच्यामुळे मग तिथं अजूनच भारी काम होतं. कोणतंही काम अवघड नसतं हे लक्षात ठेवा. मग चालता चालता बोलू तर असं सगळं माझं काम होतं, त्याच्यामुळं मी आले रात्री उशिरा. मग आमचा जो प्रवास सकाळी 6 वाजता चालू होणार होता तो प्रवास चालू झाला थेट. आपण किती वाजता निघलो का स्नेहल घरून? हा, आम्ही थेट किती वाजता? 2 वाजता नाही. आपण किती वाजता निघलो असन?
1 वाजता आपण जेवत होतो.
म्हणजे खरंच माझी जाऊ कधी कधी बोलती लक्षात राहिल्यासारखं, मला विश्वास कमी याच्यावर, म्हणून अजून कन्फर्म केलं मी. का बसली स्नेहल तू? आम्ही 1 वाजता निघलो. आणि का बसली का अशी नवऱ्याच्या आठवणीत? अरे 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 अरे, का खाल्लं एवढं? कमी खात जा ना जरा. मी सगळंच खाल्ली नुसती, मग झालं खाल्ल्या
नाही, रात्री पण
म्हणून तू येत नव्हतीस. मग दाजीचा मान ठेवायला आली. अरे अरे, लय जीव का ग दाजीवर, है ना? काय बघायचं तुला आकार आणि दाजीला आकार. मिळून वाळून गेली आणि दाजी फुटायला लागला. हट.
मी खाते तर तसंच डबल खात
अरे याला मेंटेन म्हणतात. भाऊ आणि मी बघ आम्ही मेंटेन केलेलं आहे, तुमच्यासारखं नाही. एक वाळून चाललं नीट फुटायला लागलं.
तरी यांच्या अंगामध्ये रक्त नाही.
इग्नोर बीप. तो वेटू आता हे आमची माणसं भरायला लागलेत गाडीत. ए अरे बसा, का कंटाळले असं असं. ए भाऊची बायको बस, ए भाऊच्या पोरा. काय दादा कुठं चालला तू? कुठंच नाही. चला आपल्याला गाडीत बसायची, आपल्याला घ्यायची नाही गाडीत. चलो. मी एक पर्सनल ड्रायव्हर माझा आणलेला आहे. हा ड्रायव्हर मला खेडला इलेक्शन ड्युटीलाही सोडवायला आला होता आणि हाच ड्रायव्हर मला काल घ्यायलाही आला आणि हाच ड्रायव्हर आम्ही आमच्या फॅमिली ट्रिपलाही घेऊन चाललोय. तुम्हाला ड्रायव्हर दाखवते. काय ड्रायव्हर काका बरं आहे का? कसं आहे लेकरा पोरांचं बायकांचं बरं आहे ना?
किन्नर साईडला बस ना, तुला सांगतो मग कसं असतं.
मी किन्नर साईडलाच आहे, फक्त माग आहे, पुढं आई आहे मी माग आहे.
पुढं बस ना, सांगतो तुला.
अरे नाही,
ते उन्नी कृष्णन सारखा सीट बेल्ट काढतो बरोबर चालू गाडीत तुझा.
असं नाही करावं, बॅड मॅनर्स.
ड्रायव्हर काका.
अरे अहो तुम्ही काकाच दिसत नाहीत का? आय माझ्या व्हिडिओला एका कमेंट आलेली तुम्हाला माहित नाही का? पप्पा भारी आहेत, <laughs> पप्पा रील भारी बनवत. विसरलाच का तू अमृते?
कोण होतं ते हलकट बुवा?
आ बीप बीप.
कोण होतं ते हलकट? बा, आ, अ, आ.
भाषेचे अलंकार, याला भाषेचे अलंकार म्हणतात, जे आमचे ड्रायव्हर काका वापरतात. आणि ही ड्रायव्हर काकांची बहीण. काय ड्रायव्हर दीदी, बरं आहे का? लेकरा पोरांचं, नवऱ्याचं?
मला ड्रायव्हिंग जमते, गाडी देता माझ्या हातात.
नाही,
माग यायची जिंकलं.
हिच्या हातात माग यायला आधी तिच्या हातात गाडी दिल्यावर पोहोचू तर दे.
कमीत कमी 6 अँब्युलन्स लागते तो हातात गाडी दिल्यावर.
एवढी पण वाईट नाही चालवली बरं का, ते घर जमते मला थोडी थोडी.
असू दे, असू दे, असू दे, थोडी थोडी जमती ना, म्हणजे आपल्याला आज पोहोचायचं तर आपण उद्या पोहोचू, एवढी तुला गाडी जमती.
थोडी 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 जमू द्या.
अति गाई दे नाही, अति ड्रायव्हिंग तिची आपल्याला मसनत नाही ना दोघी.
शिकवली ना, शिकवली ना, शिकवली ना ड्रायव्हर काकांनी.
का हो काका, काका हो, ते दारवाडा गाड्या येताना घेऊन जाते आणि तो गाडी आली.
हा? काका काका गाडी देतात ना मला घाटात उतरल्या.
दारवड दारवड तो
काकांच्या घरचे बघा. अहो, काय काका तुमचं काय लक्ष आहे? पगार द्यायचे नाही, मी भत्ता आजचा देणार नाही. ते दारवाडा गाडीचं इथं माहेरच्यांची गाडी आहे माझ्या, काय आहे का नाही?
तुझं गाड ढकल.
हा दारवाड दे.
तू ब्लॉक बंद कर, तुला सांगतो कसं असतं. तू ब्लॉक बंद होतो तुझा.
माणसाने काय घेऊन आले? आई पेरू घेऊन आली. I just love अमृत. अमृत नाही, अमृत म्हणजे पेरू. याला कोणी, याच्यावर कोणी प्रेम करावं, जे करेल तो भारीच असेल. प्रेम करणारा भारीच असेल, समोरचा कसा आहे आहे का नाही? चला आता निघायचं पुढं. वे टू मोरगाव. पुढचा स्टॉप, पुढचा स्टॉप नाही, पहिलाच स्टॉप, पहिला स्टॉप खायचा.
मोरगाव. मला एक फोड दे रे.
ती खाणार नव्हती काहीच आणि पेरू बरी खायला गेली का?
जेवले नाही म्हणून पेरू घालते. तुम्ही जेवलाय ना, दिवाळी झाली ना.
तिला वाढलं नव्हतं कुणी. कर्म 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 ठसका लागून मेली. सुके
तुझ्यामुळे झाले का?
सुके, तू जर मेली ना मी चौका चौकात फ्लेक्स लावणार. इडा पिडा गेली ननंद माझी मेली. वा, हे मग भारी जुळले ना.
कधी लाव
इडा पिडा इडा पिडा गेली ननंद माझी मेली.
तुला हुशार आहे. Thank you.
हा भिकारी.
तिला ऑलरेडी ठसका लागलाय, मी नजर लावली त्याला म्हणून. अर्धा दे ना,
पुढच्या दातान तोड.
अर्धा दे. नाही मला तोडता येत सोनू दाताने, असं नाही माप काढावं माझं, भाऊच्या वहिनीच माप नाही काढावं, थोडस तोडून दे.
झाडे दे मा पेरू.